पण कुणाला काय माहिती काय लिहिलंय कर्म. जीव जाऊ दे फक्त माझ्या आईच्या चरणात.
मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहिला असेल, किती भारी व्हिडिओ आहे ते. मित्रांनो, असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला इथे VN application open करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला वरती इथे 3 डॉटच्या साईडला इथे स्कॅनर ऑप्शन पाहायला मिळेल, त्या स्कॅनर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर VN कोडच्या साईडला एक गॅलरीचे ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला एक कोड दिलेला आहे VNचा, ते मित्रांनो तो आपल्याला घेऊन घ्यायचा, म्हणजे स्कॅनर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
पण कुणाला काय माहिती काय,
अशा प्रकारे आल्यानंतर तुम्हाला खाली यूज टेम्पलेट पाहायला मिळत आहे, तिथे आपल्याला डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर यूज टेम्पलेट येईल, त्यानंतर यूज टेम्पलेटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपला कोणताही एक फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, मी एक फोटो सिलेक्ट करून घेतो. बाकी हा जो फोटो आहे तिथे मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या इथे रिप्लेस पाहायला मिळतात, ते रिप्लेसवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्टवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. मी तुम्हाला सुरू करून दाखवतो एकदा.
पण कुणाला काय माहिती काय लिहिलंय कर्मात, थांबलंय दारात यमराज. पुढच्या 7 पण जन्म.
तर अशा प्रकारे इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो वरती शेअर ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. खाली आपल्याला एक्सपोर्ट ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करून आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे VN code या टेम्पलेटनुसार आपण व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.